नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. maharashtra सरकार ज्येष्ठ नागरिकांसाठी एक नवीन pesion yojana घेऊन आली आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला 3000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, पात्रता काय आहे आणि बँक खात्यात पैसे कसे चेक करायचे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार. Pension Yojana Maharashtra 2024 ज्येष्ठ नागरिकांना आपले जीवन सुखकर आणि सर्व सोयींनी युक्त घालवण्यासाठी राज्य शासनामार्फत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ते म्हणजे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेच्या माध्यमातून आर्थिक लाभ देणे. त्यामुळे राज्यातील वयोवृद्ध नागरिकांना आरोग्य व जीवनमान सुधारण्यास मदत होणार आहे. राज्यातील 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे दैनंदिन जीवन जगत असताना अनेक आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. शारीरिक कमजोरीमुळे ज्येष्ठ त्यांना त्या वयात काम करणे शक्य नसते. त्यामुळे त्यांना आर्थिक सहाय्य करण्याच्या उद्देशाने राज्य शासनाकडून या योजनेची सुरुवात करण्यात आली. ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या माध्यमातून देण्यात येणारे 3000 रुपयांच्या आर्थिक मदत ही ज्येष्ठ नागरिकांनी स्वतःला आवश्यक असणारे साहित्य, उपकरणे खरेदी करावेत, तसेच मानसशास्त्र केंद्रीय उपचार केंद्र इत्यादी द्वारे बनवण्यात येणाऱ्या शिबिरांमध्ये सहभागी होऊन स्वतःची मनशांती करावी, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आले आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पात्र ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत लाभ देण्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. त्यासाठी आवश्यक पात्रता काय असणार, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Pension Yojana Maharashtra 2024 ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजनेची उद्दिष्टे. राज्यातील 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन योजनेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य करणे. या ज्येष्ठ नागरिकांना वयापरत्वे आवश्यक असणाऱ्या गरजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी मदत करणे हा या योजनेचा हेतू आहे. उतारत्या वयात लागणाऱ्या गरजा पूर्ण झाल्यास ज्येष्ठ नागरिकांना आत्मसन्मानाने जगता येईल. या ज्येष्ठ नागरिकांना स्वतःच्या गरजांसाठी कोणावर अवलंबून राहावे लागणार नाही, तसेच कोणाकडे हात पसरावे लागणार नाही. Pension Yojana Maharashtra 2024 आवश्यक पात्रता. maharashtra शासनाच्या पेन्शन योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांच्या उत्पन्न मर्यादितप्रमाणे विविध पात्रता निकष निश्चित करण्यात आलेले आहेत.
ते पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या व्यक्तींना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे ते पुढीलप्रमाणे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांची वय 65 वर्षापेक्षा जास्त असावे. वयोश्री योजनेच्या अर्जदार व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाखांपेक्षा कमी असायला हवे. अर्जदार ज्येष्ठ नागरिक हे maharashtra राज्याचा मूळ रहिवासी असावा. Pension Yojana Maharashtra 2024. आवश्यक कागदपत्रे: मतदान ओळखपत्र, जात प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, डॉक्टरची सर्टिफिकेट, बँक खाते पासबुक, घोषणा प्रमाणपत्र, passport size photo, mobile number. Vayoshri योजनेंतर्गत खरेदी करावयाची उपकरणे: ट्रायपॅड, चष्मा, फोल्डिंग वॉकर, कमरेला बांधण्याचा पट्टा, टेक व्हीलचेअर, ग्रीवा कॉलर, कमोड खुर्ची, गुडघा ड्रेस, श्रवण यंत्र. अर्ज करण्याची पद्धत. अर्ज करताना सर्वात प्रथम आपणाला maharashtra शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. तिथे पासवर्ड व युजर नेम टाकून लॉग इन करावे. त्यानंतर योजनेचा अर्ज तुमच्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये आवश्यक ती सर्व माहिती योग्यरित्या भरून सर्व कागदपत्रे अपलोड करावेत. त्यानंतर शेवटी सबमिट बटनावर क्लिक करून आपला अर्ज सबमिट करावा. Pension Yojana Maharashtra 2024. अर्ज सादर केल्यानंतर अर्जाची छाननी केली जाईल आणि पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ दिला जाईल. तुमच्या बँक खात्यात पैसे आले आहेत की नाही हे तपासण्यासाठी 1. तुमच्या बँकेच्या किंवा मोबाईल ॲपमध्ये लॉग इन करा. 2. खाते स्टेटमेंट तपासा. 3. जर पैसे आले नसतील तर संबंधित विभागाशी संपर्क साधा. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना खूप उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे पात्र नागरिकांनी त्वरित अर्ज करा आणि सरकारच्या या योजनेचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओत अशाच उपयोगी माहितीने भेटू. धन्यवाद.